नमस्कार मंडळी, तर हा व्लॉग दिवाळीतला आहे, गावाकडे असताना आणि काही व्लॉग मी आत्ताच अपलोड करत आहे. खूप उशीर झालेला आहे. तिथे ना अजिबात रेंज येत नव्हती आणि एक शॉर्ट व्हिडिओला दोन ते तीन दिवस लागायचे आणि कधी कधी पटकन अपलोड व्हायचा. त्यामुळे दिवाळीमधले व्लॉग टाकले नाही आहेत आणि आता पुण्यात आले आहे तर काही थोडे थोडे दिवाळीतले व्लॉग टाकत आहे. आणि दिवाळी ते दिवाळीतले व्लॉग आहेत ना ते आता टाकावेसे वाटत नाही आहेत, पण थोडे थोडे टाकते आहे कारण खूपच उशीर झालेला आहे, त्यामुळं टाकावेसे वाटत नाही आहेत. आणि ह्या आहेत माझ्या मोठ्या नंदुबाई. त्या भाऊबीज झाल्यानंतर आल्या होत्या गावाकडं आणि तरी म्हणजे सगळ्यांना ओवाळण वगैरे घेत होत्या आणि इथं मुली पण बसत होत्या आणि त्यांचे पण मुलं बसत होते, तर सगळ्यांना ओवाळण घेतलेलं आहे आणि इथे बसलेले आहेत आहो आहोंना पण त्यांनी ओवाळून घेतलेलं आहे. तर आत्ता ते व्हिडिओ पाहिल्यानंतर ना खूप अजून गावाकडची आठवण येते. आत्ताच जाऊन आली तरी पण असं वाटतं की नाही जायला पाहिजे परत. आणि इथे बघा दिदू पण बसली आहे, मला पण ओवाळ म्हणून. आणि इथे बसलेले आहेत आप्पा. आप्पा म्हणजे माझ्या नंदुबाईचेच वडील आणि त्यांनी ही साडी त्यांना गिफ्ट केलेली आहे. आणि आम्ही नेलेलो होतो शॉपिंग करायला आहोंनी ताईंना. तर इथे पाहू शकता आम्ही दुकानामध्ये आलेलो आहे. त्यांच्या मुलांना कपडे, ताईंना कपडे आणि सगळ्यांना कपडे घेऊन झालेले आहेत. आणि आम्ही आलो बाहेर. तर घराकडे जाताना इतकं सुंदर नाईटला ना इतकं सुंदर असं व्ह्यू होता, झाडी आणि लाईट आणि निळा असं आभाळ. आणि घरी आल्यानंतर त्यांच्यासाठी मी बनवले होते डोसे. डोशाचा प्लॅन केला होता, तर त्याच माझं इथं शूट करत होत्या. खूप छान त्यांनी थोडं थोडं असं नाही का शूट केलं आणि गरम गरम सगळ्यांनी डोसे खाल्ले. कसा वाटला हा व्लॉग मला ते नक्की सांगा. चला भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.